जय महाराष्ट्र मित्रांनो, महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या सर्वेनुसार राज्यात सत्तांतर होणार की नाही हे आता पाहायला मिळत असतानाच आता गेल्या आठवड्यात झालेला महत्त्वाचा ताजा ओपिनियन पोल, ताजा धक्कादायक सर्वे आपल्या हाती लागलाय. यामुळे भाजपला सर्वात मोठा धक्का बसतोय असं चित्र सध्या या सर्वेवरून दिसतंय. परंतु शिंदेगटाला जागा मिळत आहेत, परंतु अजित पवार गट मात्र सत्तेतून बाहेर जातोय. नेमक्या राज्यात कुणाला किती जागा, बघूया सविस्तर महत्त्वाचा सर्वे. महाराष्ट्राचा निवडणूक पूर्व सर्वे, स्वराज्य पक्ष यांना महाराष्ट्रामध्ये प्रथमच 2 ते 4 जागांवरती आघाडी मिळताना दिसते. त्यामुळे संभाजीराजे छत्रपती यांचा पक्ष महाराष्ट्रात खाते खोलताना सध्या दिसतोय. 2 जागा कमीत कमी त्यांना मिळू शकतायत. पुढचा पक्ष येतोय तो म्हणजे अजित पवारांची राष्ट्रवादी. अजित पवारांच्या राष्ट्रवादीला मात्र महाराष्ट्राने नाकारल्याचं चित्र सध्या पुन्हा एकदा समोर येत आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादीला महाराष्ट्रात फक्त 12 ते 17 जागांवरतीच यश मिळताना दिसतंय. अजित पवारांनी केलेलं कार्य लोकांना पटत नाहीये. त्यानंतर पुढचा पक्ष येतो तो म्हणजे प्रहार पक्ष. प्रहारला महाराष्ट्रामध्ये 1 ते 2 जागाच मिळताना दिसत आहेत. त्यामुळे बच्चू कडू यांचा पक्ष देखील सध्या महाराष्ट्रातून संपतो की काय अशी चर्चा आहे. त्यानंतर पुढचा पक्ष तो मनसे. मनसेला महाराष्ट्रामध्ये 2 ते 5 जागांवरती लीड मिळताना दिसते. राज ठाकरे महाराष्ट्रात 200 ते 225 जागांवरती आपले उमेदवार उभे करताना दिसत आहेत. मात्र 2 ते 5 जागांवरती यश मिळणं हे मनसेसाठी पक्ष संकटात टाकणं अशा स्वरूपाचं दिसतंय. त्यामुळे नेमकं काय होतंय ते पाहावं लागेल. पुढचा पक्ष येतो म्हणजे MIM. महाराष्ट्रामध्ये MIMला 1 ते 2 साधारणतः जागा मिळतील अशी शक्यता आहे. त्यामुळे MIM देखील महाराष्ट्रात तेवढा प्रभाव आपला टाकू शकत नाही आहे. त्यानंतर शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. शरद पवार या वयात महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून गावागावामध्ये फिरतायत, त्यांच्याकडे सगळे पक्षप्रवेश होत आहेत. यामुळे पवारांची राष्ट्रवादी 49 ते 55 सध्या महाराष्ट्राच्या राजकारणाची भीष्मपितामह शरद पवारांना म्हटलं जातं, पुन्हा एकदा हे सिद्ध होताना दिसतंय. त्यामुळे पवार महाराष्ट्र सत्तेवरती येत आहेत. त्यानंतर पुढचा पक्ष आहे काँग्रेस. काँग्रेसला महाराष्ट्रामध्ये 61 ते 66 जागा, खूप मोठी मुसंडी सध्या नाना पटोले यांच्या पक्षातर्फे महाराष्ट्रात दिसते. जर काँग्रेसच्या जागा एवढ्या आल्या तर मात्र भाजपा सत्तेच्या बाहेर जाणार हे आता जवळपास निश्चित होताना दिसतंय. बघूया भाजपला किती जागा मिळत आहेत ते. शिवसेना शिंदेंना महाराष्ट्रामध्ये 18 ते 24च्या दरम्यान जागा मिळतील अशी शक्यता आहे. त्यामुळे शिवसेना शिंदे गट देखील तेवढासा प्रभाव महाराष्ट्रात सत्ता असून देखील पाडू शकत नाही. परंतु उद्धव ठाकरेंना आता यांच्या तुलनेने किती जागा मिळतील ते देखील आपल्याला पाहावं लागेल. मात्र 18 ते 24 जागा मिळाल्यानंतर जवळजवळ 25 ते 30 जागांचा फटका शिंदेंना महाराष्ट्रात बसतोय काय असं सध्या सर्वे सांगतोय. त्यानंतर भाजपाला महाराष्ट्रात मात्र 45 ते 51 जागावरती यश मिळताना दिसते भाजपला. भाजपसाठी ही खूप मोठी दुःखाची गोष्ट असली की महाराष्ट्रामध्ये भाजपला 50च्या खाली प्रथमतःच हा सर्वे दाखवतोय. त्यामुळे भाजपा महाराष्ट्राच्या सत्तेच्या खाली येते की काय अशी चर्चा सध्या सगळीकडे पाहायला मिळू लागली आहे. त्यानंतर पुढचा पक्ष तो शिवसेना उद्धव ठाकरे. उद्धव ठाकरेंची शिवसेना महाराष्ट्रामध्ये 65 ते 71 जागांवरती विजयी होताना दिसते. त्यामुळे हा सर्वे उद्धव ठाकरेंसाठी खूप महत्त्वाचा असणार आहे. जर 70च्या आसपास जर उद्धव ठाकरे जर जागा आल्या तर मात्र उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री पदापासून रोखणं कोणी रोखू शकत नाही. त्यामुळे ठाकरेंना आता महाराष्ट्राचं भावी मुख्यमंत्रीपद मिळणार जवळपास या सर्वेवरून निश्चित होत आहे. मित्रांनो, उद्धव ठाकरेंनी संपूर्ण महाराष्ट्रात पुन्हा एकदा आपला झंझावात सुरू केला आहे. आपणास काय वाटतंय, कोणत्या पक्षाला आपल्या मनानुसार जागा मिळतील त्याही कमेंट करा. मात्र उद्धव ठाकरे महाराष्ट्रात मुसंडी मारतायत का हा देखील आपण कमेंटच्याद्वारे आम्हाला सांगा. धन्यवाद. जय हिंद.